अवैध दारू वाहतूक करणाऱ्या दोघांना दुर्गानगर ते शिवशक्ती रोडवरून ताब्यात घेतलंय. त्यांच्याकडून 41 हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. साहिल अर्जुन रजपूत वय 23 आणि तुषार रणधीर कुंभार वय 19, दोघे राहणार द्वारकानगर कुपवाड अशी ताब्यात घेतलेल्यांची नावे आहेत. कुपवाड MIDC police ठाण्याकडील पोलीस 6 एप्रिल रोजी रात्री 8:15 वाजण्याच्या सुमारास कुपवाड MIDC police Thane हद्दीमध्ये पेट्रोलिंग करीत असताना सह्याद्रीनगर ते शिवशक्ती रोडवर सह्याद्री स्टार कंपनीच्या पाठीमागील रोडवर MH 10 BP 0169 या मोटरसायकलवरून साहिल रजपूत आणि मागे बसलेला तुषार कुंभार हे दोघे प्लॅस्टिकच्या कॅनमध्ये 20 लिटर अवैध हातभट्टीची दारू बेकायदेशीरपणे स्वतःच्या ताब्यात बाळगून त्याची विक्री करण्याच्या उद्देशाने वाहतूक करीत असताना पोलिसांना मिळून आलेत. पोलिसांनी दोघांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडून अवैध हातभट्टीची दारू आणि गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल असा 41 हजाराचा मुद्देमाल जप्त केलाय. म्हणून या दोघांच्या विरोधात police head constable Sandeep Patil यांनी फिर्याद दाखल केली असून कुपवाड MIDC police ठाण्यात दोघांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय.